मानवता गेल्या चार हजार वर्षांपासून एक भयंकर अंतहीन युद्धात अडकली आहे. कर्करोगाविरुद्ध चाललेले युद्ध. भारतात आकडेवारी साधी पण भयंकर आहे. प्रत्येक आठ मिनिटांनी आपण गर्भाशयाच्या कर्करोगामुळे एक महिला गमावतो. हा आपल्या स्त्रिया आणि मुलींमध्ये दुसरा सर्वात सामान्य कर्करोग आहे. पण हे युद्ध पूर्णपणे थांबवता येऊ शकतं. अविश्वसनीय आहे, नाही का? ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाच्या विषाणूमुळे होणारा हा कर्करोग एका साध्या लसीने रोखता येतो. गेल्या दोन दशकात जगभरात लाखो लोकांनी ही लस घेतली आणि ते निरोगी, परिपूर्ण आयुष्य जगत आहेत. मानवतेच्या हातात आता गर्भाशयाचा कर्करोग नष्ट करण्याचे शस्त्र आहे. पालकांनो, हे युद्ध सुरू होण्याच्या आधीच थांबवू शकता. कसे? तुमच्या मुलींना वयाच्या नऊ ते चौदा वर्षादरम्यान लस देऊन, कारण ह्या वयात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती सर्वात प्रभावी असते. प्रिय पालकांनो, तुमच्या मुलींचे भविष्य तुमच्या हातात आहे. लस देण्यास उशीर करू नका.